नमस्कार, माझं नाव Milind Dalvi, organic farming आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, पिंपळगाव येथील हे प्रयोग ते म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये ते नवीन नवीन प्रयोग, जसं पहिल्यापासून त्यांनी प्रयोग केलेले, तर अ, आलेला अनुभव ते सांगतील. नाव सांगा तुमचं.
माझं नाव माधव नामदेव वाकचौरे, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हां. बरं.
मी ऊसा करता या गेल्या वर्षी माझा पूर्ण ऊस पिवळा झाला होता.
हां. बर.
तर ह्या वर्षी तुमचं मायक्रोरायझर सोडलं तीन महिन्यापूर्वी साधारणतः, तर त्याचा रिझल्ट लगेच मला एक चार आठ दिवसामध्ये सुरू झाला.
हां. हां.
तर तो पिवळा निम्म्यापेक्षा जास्त तो ऊसाची कलर चांगला आला.
कलर चांगला,
नंतर पुन्हा मी आता एक महिन्यापूर्वी सोडलं, पूर्ण ऊस काळा होऊन गेला. गेल्या वर्षी पूर्ण हिरवागार झाला आणि मागच्या वर्षी पूर्ण पिवळा झाला होता.
म्हणजे पूर्ण हिरवागार झाला आता. मागच्या वर्षी मागच्या वर्षी पूर्ण पिवळा होता.
पूर्ण पिवळा होता, शेवटपर्यंत पिवळाच राहिला, तो हिरवा झालाच नाही.
बर. बरं, तुम्हाला काय वाटतं ऑर्गॅनिक ट्रीटमेंटबद्दल?
ऑर्गॅनिकच वापरलं पाहिजे. मी पूर्ण आता गव्हाला वापरलंय, कांद्याला मी ऑर्गॅनिकच घेतलंय.
ऑर्गॅनिकच वापरलं. हां, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही आता शेतीला पूर्ण ऑर्गॅनिक वापरता.
मी हा शेतीला पूर्ण ऑर्गॅनिक, डाळिंबाला पण ऑर्गॅनिकच चालू केलं मी.
हां, म्हणजे तुमचे पर्याय नाही, बरोबर आहे.
ऑर्गॅनिक शिवाय पर्याय नाही. हम्म.
इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का?
वापरलंच पाहिजे, शंभर टक्के शंभर टक्के वापरलं पाहिजे.
वापरलंच पाहिजे. ठीक आहे.
त्याचे फायदे जास्त आहे, एकतर व खर्च कमी येतो आणि उत्पन्न वाढतं, असा अनुभव मला आला.
हां. हां, उत्पन्न वाढतं.